Amravati जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी तीनशे एकोणसाठ कोरोनाचे रुग्ण पुनश्च एकदा आढळून आल्यामुळे जिल्हाधिकारी कार्यालय प्रशासन खळबळून जागे झाले आहे. त्यामुळे गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये संपूर्ण विभागात सॅनिटायझरची फवारणी करण्यात आली. आस्थापना विभागातील कर्मचारी कोरोना पॉझिटिव्ह आढळून आला, त्यामुळे सदर यंत्रणा कामाला लागलेली आहे. दिवसेंदिवस कोरोना रुग्णांचे प्रमाण पुनश्च एकदा वाढत आहे. बुधवारी एकाच दिवशी तीनशे एकोणसाठ रुग्ण कोरोना संक्रमित आढळले आहेत. आतापर्यंत तेवीस हजार रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह आढळून आलेले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयामधील विभागामध्ये कोरोना रुग्ण आढळून आल्यामुळे यंत्रणा कामाला लागली आहे. ऐन वेळेवर जिल्हाधिकारी यांच्या कक्षासमोर सॅनिटायझर मशीन लावण्यात आले. तसेच प्रत्येक विभागासमोर सॅनिटायझर स्टँड लावण्यात आले होते. ते आता शोभेची वस्तू झाली आहे. ज्या आस्थापना विभागात कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळला त्यासमोरील हात धुण्याची मशीन धुळखात पडलेली आहे. जिल्ह्यामध्ये विना मास्क फिरणाऱ्यावर दंडात्मक कार्यवाही करण्याचे आदेश देण्यात आले आहे. मात्र जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात खुलेआम नागरिक फिरताना दिसत आहेत. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.